छत्रपती शाहू महाराजांचा पुरोगामी वारसा ज्या मतदारसंघाच्या कणाकणात रुजला तो मतदारसंघ म्हणजे कागल विधानसभा मतदारसंघ. कागलचा इतिहास, ऐतिहासिक परंपरा जितकी समृद्ध आहे तिथलंच टोकदार इथलं राजकारण. hasan mushrif तब्बल पंचवीस वर्षापासून कागलच्या राजकारणावर आपला दबदबा राखून आहेत, पण samarjit singh ghatge यांच्या राजकारणातील एंट्रीमुळे कागलची समीकरणं बदलली. काही झालं तरी कागलमध्ये राजेच असा एक गट कागलमध्ये तयार झाला. मुश्रीफांच्या विरोधात घाटगेंनी मागच्या विधानसभेला दोन हात केलेही, पण त्यात मुश्रीफांचं लीड त्यांना काही तोडता आलेलं नाहीये. यंदा मात्र परिस्थिती थोडीशी वेगळी आहे. मुश्रीफ आणि घाटगे हे दोन कट्टर विरोधक महायुतीच्या एकाच छताखाली आहेत. काही झालं तरी आमदारकीचा गुलाल कपाळाला लावल्याशिवाय शांत बसणार नाही असा जणू निश्चय घाटगेंनी केला असला तरी कागलमध्ये यंदाही मुश्रीफ पॅटर्न चालणार असं सध्या तरी चित्र दिसतंय. आता या सगळ्या शक्यतांचा विचार केला तर कागलमध्ये आमदारकीला मुश्रीफच निवडून येतील असं मी का म्हणतोय? घाटगेंनी संपूर्ण राजकीय ताकद पणाला लावून देखील मुश्रीफांचा अनुभव त्यांना कसा प्लसमध्ये ठेवतोय? कागलमध्ये येणाऱ्या विधानसभेला नेमकं काय घडतंय त्याचंच हे साधं सोपं आणि सविस्तर विश्लेषण. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. कार्यकर्ता ते पंचायत समिती सभापती, जिल्हा बँकेचे अध्यक्ष ते कॅबिनेट मंत्री असा सत्तर वर्षीय मुश्रीफ यांच्या राजकीय प्रवासाची मुळं घट्ट रोवली गेली ती याच कागल विधानसभेतून. एकोणीसशे नव्याण्णव पासून सलग पाच वेळा निवडून येणारे hasan mushrif हे पश्चिम महाराष्ट्रातले एकमेव अल्पसंख्याक नेते. sanjay ghatge, sanjay mandalik आणि samarjit singh ghatge या राजकारणाचं बाळकडू घरातच घेतलेल्या मातब्बरांना धूळ चारत एकोणीसशे नव्याण्णव पासून सलग पाच टर्म एकाच पक्षाकडून निवडून जाण्याचा रेकॉर्डही मुश्रीफांच्याच नावावर आहे. मुश्रीफ हे मोठं लीड घेऊन आमदारकी खेचून आणत असले तरी यंदा आमदारकीचा गुलाल कपाळाला लावल्याशिवाय मागं हटणार नाही असा जणू प्रणच केलेल्या समरजित सिंग घाटगेंनी प्रचाराला सुरुवात देखील केली. पण भाजपमध्ये असणाऱ्या घाटगेंनी कागलच्या उमेदवारीसाठी हिंदुत्वापासून ते अनेक मुद्द्यांच्या आधारावर मुश्रीफांची कोंडी केली. तेच मुश्रीफ अजितदादांसोबत महायुतीत आल्यामुळं घाटगे यांची अस्वस्थता वाढली. यानंतर त्यांचं not reachable असणं, फडणवीसांकडून काढण्यात आलेली समजूत आणि लोकसभेच्या प्रचारात मुश्रीफांसोबत खांद्याला खांदा लावून काम करण्याची आलेली वेळ यामुळं घाटगे विधानसभेच्या आधी चांगलेच राजकीय कचाट्यात सापडलेत. मेरिट, सिनियरिटी आणि करंट स्टेटस या सगळ्याच पातळ्यांवर महायुतीचा चेहरा म्हणून hasan mushrif यांनाच तिकीट मिळणार असल्यामुळं घाटगे यांना पक्षविरुद्ध भूमिका घेणं, अपक्ष लढणं किंवा विरोधी पक्षात प्रवेश करणं एवढेच पर्याय उपलब्ध आहेत. थोडक्यात काय, निवडणूक जिंकण्याची इच्छाशक्ती असली तरी नाईलाजानं भूमिका बदलायला लागत असल्यामुळं याचा फटका समरजित सिंग घाटगेंना बसणार हे कन्फर्म आहे.
आता तिसऱ्या बाजूला sanjay ghatge हे पारंपरिक विरोधक महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. पण मुश्रीफ, sanjay ghatge यांच्यातला स्नेह आणि बदलत्या राजकारणामुळे वाढलेली जवळीकता पाहता ते स्वतः मुश्रीफांना निवडणूक अवघड जाईल इतपत ताकद लावतील असं सध्या तरी दिसत नाहीये. मुश्रीफ यांनी आघाडी सरकारच्या काळात जलसंपदा, विधी व न्याय, पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास, शिक्षण, कामगार, ग्रामविकास अशा महत्त्वाच्या खात्यांमध्ये उल्लेखनीय काम केलं. त्याचा फायदा त्यांना प्रत्येक निवडणुकीत होत असतोय. आता उदाहरण दाखल द्यायचं तर मुश्रीफ विधी व न्याय खात्याचे मंत्री असताना त्यांनी सरकारी दवाखान्यात गरजू व गरीब रुग्णांना दहा टक्के जागा राखीव ठेवण्याचा कायदा केला. तसंच hasan mushrif फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक गरीब रुग्णांवर मोफत उपचार आणि शस्त्रक्रिया करण्यात येतात. जिल्हा बँक, जिल्हा परिषद, gokul dudh sangh ही सत्ता केंद्र आणि घरोघरी निष्ठावान कार्यकर्त्यांची फळी असल्यानं मुश्रीफ कागलमध्ये विरोधकांपेक्षा प्लसमध्ये राहतात. त्यात मुश्रीफ यांनी अजितदादा गटासोबत जाणं पसंत केल्यानं मतदारसंघात थोडीफार नाराजी असली तरी त्याचा इम्पॅक्ट विधानसभा निकालात पाहायला मिळेल असं सध्या तरी म्हणणं थोडंसं धाडसाचं ठरेल. बाकी मुश्रीफांनाही समरजीत सिंग घाटगेंना हलक्यात घेणं परवडणार नाहीये. फडणवीस आणि चंद्रकांत पाटलांसोबत असणारं त्यांचं ट्युनिंग, मतदारसंघात केलेली अनेक आंदोलनं, घेतलेल्या सभा, भाजप पक्षाची मतदारसंघात ठामपणे मांडलेली बाजू, या सगळ्यांचा विचार करता भाजपही घाटगेंवर अन्याय होऊ देणार नाही असं दिसतंय. घाटगेंनी अगदी कॉन्फिडेंटली राजकारण कुठेही फिरलं तरी मीच आमदार होईन असं सांगतायत. यावरून येणाऱ्या काळात कागल विधानसभेत अनेक टर्न अँड ट्विस्ट पाहायला मिळू शकतात, पण अद्याप तरी त्याला सुरुवात झालेली नाहीये. बाकी आमदारकीचं घोडं मैदान लांब असलं तरी दोन्ही बाजूंनी आतापासूनच प्रचाराला सुरुवात झाली. महायुतीत नसताना भाजप विरोधी रोखठोक भूमिका मांडणारा नेता म्हणूनही मुश्रीफ यांची ओळख होती. फडणवीस, chandrakant patil आणि मोदींच्या विरोधातही मुश्रीफ यांनी कायम आक्रमक भूमिका घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. पण आता मुश्रीफच महायुतीत आल्यानं घाटगेंना भाजप त्यांच्या विरोधात कशी ताकद देणार हाही मोठा प्रश्न आहे. दोन हजार नऊ साली मिरज इथं जातीय दंगल झाली होती. त्यावेळी पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात त्याचे पडसाद उमटले होते. त्यावेळी मुस्लिम असतानाही मुश्रीफ मोठ्या लीडनं विजयी झाले होते. यावरून कागलकर त्यांच्यावर किती विश्वास ठेवतात हे आपल्याला दिसून येतं. बाकी सत्ताधारी म्हणजेच भाजप सोबत असल्यानं मुश्रीफांना येणाऱ्या निवडणुकीत कितपत लॉस होईल हे आत्ताच सांगता येत नाहीये. पण विकासाच्या मेरिटच्या बेसिसवर सध्या तरी मुश्रीफच कागलच्या राजकारणात उजवे ठरतात एवढं मात्र नक्की.
बाकी तुम्हाला काय वाटतं? कागलमध्ये येणाऱ्या विधानसभेला मुश्रीफ आपल्या या विजयाचा सिलसिला असाच कायम ठेवतील की शब्द दिल्याप्रमाणे samarjit singh ghatge आमदारकीचा गुलाल आपल्या कपाळाला लावतील? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.